जर मी पक्षी झालो तर मला माझ्या मनासारखे आकाशात भरारी घ्यायला खूप आनंद वाटेल. झाडांच्या फांद्यांवर बसून गाणी गायला, डोंगरदऱ्यांतून, नद्यांवरून उडत फिरायला मला खूप आवडेल. कोणतेही बंधन नसेल, शाळेचा अभ्यास नसेल, फक्त आनंदाने जगता येईल. मी एखादा सुंदर पक्षी, जसे की पोपट किंवा बुलबुल झालो तर माझ्या रंगीबेरंगी पंखांनी मी सगळ्यांचे लक्ष वेधून घेईन. मला वेगवेगळ्या देशांत, जंगलात, समुद्रकिनाऱ्यावर फिरता येईल. मला कोणी अडवणार नाही, कारण मी मोकळ्या आकाशात उडणारा पक्षी असेन. मी जर पक्षी झालो तर मी झाडांवर घरटे तयार करीन, माझ्या पिलांची काळजी घेईन. मी रोज सकाळी गोड गाण्यांनी सगळ्यांना उठवेन. पण मला एक गोष्ट लक्षात येईल की पक्षाचे जीवन जरी मोकळे असले तरी त्यांनाही धोके असतात. भूक, वारा, शत्रू यांच्याशी त्यांना लढावे लागते. म्हणून शेवटी मी विचार करेन की माणूस म्हणून जन्म घेणे हे खरे भाग्य आहे.